साखरचौथ गणेशोत्सवात ध्वनीक्षेपणाच्या कंट्रोलचे उल्लंघन झाल्यास कारवाई, पोलीस उपनिरीक्षक विक्रम नवरखेडे यांचा इशारा. पेण तालुक्यात साखरचौथ गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असल्याने विसर्जनामध्ये स्पीकर साऊंड सिस्टीमच्या ध्वनीची तीव्रता योग्य असावी, उल्लंघन होऊ नये यासाठी शहरातील चौका चौकात ध्वनिक्षेपणाचे नमुने पेण पोलीस प्रशासनाच्या वतीने घेण्यात आले. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली साखरचौथ गणपती विसर्जनात गणेशोत्सव मंडळांकडून शासनाने घातलेल्या ध्वनिक्षेपणाच्या कंट्रोलचे उल्लंघन होऊ नये याकरता शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे ध्वनिक्षेपणाचे नमुने घेण्यात आले असल्याचे पोलीस उपनिरीक्षक विक्रम नवरखेडे यांनी सांगितले. गणपती विसर्जनादरम्यान कोणीही ध्वनिक्षेपणाचे उल्लंघन करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येणार आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.